Tuljabhavani मंदिर संस्थांची ही धर्मशाळा बांधून तयार आहे. या ठिकाणी भाविक भक्तांना राहण्याची सोय व्हावी म्हणून यापूर्वीचे आघाडी सरकारचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी या धर्मशाळेच्या आणि tuljapur तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी तीनशे पंधरा कोटी रुपयाचं पॅकेज दिलेलं आहे आणि या पॅकेज दिल्यानंतर या धर्मशाळा बांधल्या गेलेल्या आहेत. परंतु तांत्रिक कारण कारणानं आणि प्रशासकीय दिरंगाईमुळं आज हजारो भाविक भक्त या भक्तनिवासामध्ये राहण्यापासून वंचित आहेत. अनेक राजकीय पक्षांच्या प्र प्रतिनिधींनी आणि समाज सुधारकांनी या धर्मशाळेची भक्तांना सोय उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केलेली आहे, परंतु आजपर्यंत ती दिलेली नसल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांना खाजगी लॉजिंगचा सहारा घ्यावा लागतो. इतर भक्तनिवास देखील आहेत, परंतु त्या ठिकाणी मोठ्या रकमेचे भाडं असल्यामुळं सामान्य भाविकांना राहण्यासाठी तुळजापुरात तुळजा देवीच्या भक्तांना अपुरी सोय आहे. हे जर भक्तनिवास सुरू झालं आणि भाविकांना जर राहण्यासाठी इथल्या खोल्या मिळाल्या तर मात्र इथल्या भाविकांची आणि भक्तांची सोय होणार आहे. परंतु <clears throat> कोणत्या कारणामुळं हे भक्तनिवास आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं बांधून देखील ते भक्तांना मिळत नाही, उपलब्ध होत नाही, याच्याबद्दलची मोठी चर्चा तुळजापुरात नेहमी असते. अनेक कार्यक्रमाच्या निमित्तानं देखील आणि राजकीय कार्य कार्यक्रमामध्ये देखील या धर्मशाळेच्या लवकरात लवकर सुरू करण्याच्या अनुषंगाने चर्चा होते. मात्र अद्याप या या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि tuljapur विकास प्राधिकरणाकडून कुठलाही निर्णय घे घेण्यात आलेला नाही. या निमित्तानं लोकांची आणि भाविक भक्तांची, पुजारी बांधवांची, tuljapur शहरवासियांची एकच मागणी आहे की हे भक्तनिवास लवकरात लवकर भाविक भक्तांना खुलं करण्यात यावं. कारण हे सोलापूर धुळे महामार्गावर हे महामार्गाला लगत असं हे भक्तनिवास आहे आणि या भक्तनिवासाच्या अ, निर्मितीसाठी राज्य शासनानं चांगला निधी दिलेला आहे आणि हा दिलेला निधी जर आपल्याला भाविक भक्तांच्या सोयीसाठी उपयोगात आणायचा असेल तर लवकरात लवकर हे भक्त निवास भाविक भक्तांना खुलं केलं पाहिजे. याच्या संदर्भातल्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय आणि राज्य शासनाची आहे. ज्या हेतूसाठी निधी दिलेला आहे तो हेतू साध्य होण्याच्या अनुषंगानं लवकरात लवकर हे भक्त भक्तनिवास Tuljabhavani ची देवीच्या भाविक सामान्य भाविक भक्तांना उपलब्ध करून द्यावं आणि याचं अ, ज्या खोल्या आहेत त्या खोल्याची दर आकारणी मात्र केवळ तीनशे रुपये ते पाचशे रुपये दरम्यानच असावी. याच्यापेक्षा जास्त जर दर ठेवले गेले तर ते भाविक भक्तांना परवडणारे नाहीत आणि पुन्हा त्याला खाजगी लॉजिंगप्रमाणे या भक्तनिवासाचा उपयोग होऊ शकतो आणि अ, भक्तांची पिळवणूक देखील अ, नाकारता येत नाही. त्याच्यामुळं जिल्हा प्रशासनानं, tuljapur विकास प्राधिकरणानं या संदर्भात तातडीने निर्णय घेण्याची आवश्यकता आज तुळजापुरामधून व्यक्त होत आहे. न्यूज मराठवाडासाठी satish mahamuni, नमस्कार.